आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याचे एका अपघातात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. वाचली ती फक्त एकुलती एक लेक. आज ती काय करते हे देखील आपण जाणून घेणार आहोत. या अभिनेत्याचा लोकप्रिय चित्रपटाच्या शूटिंगचा तो पहिलाच दिवस होता. शूटिंग आटपून परत येत असताना त्याच्या गाडीचा अपघात झाला आणि त्याचं तसंच त्याच्या पत्नी आणि मुलाचं निधन झालं. यामध्ये त्याची मुलगी वाचली कारण ती MBBSचं शिक्षण घेण्यासाठी मिरजला होती. हे अभिनेते आहेत मुंबईचा जावई, इशारा जाता जाता, एक गाव बारा भानगडी, सवाल माझा ऐका, सिंहासन, शाहीर परशुराम असे चित्रपट गाजवणारे अभिनेते arun sarnaik. 21 जून 1984 पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाच्या शूटिंगचा पहिला दिवस. चित्रपटाचं शूटिंग आटपून अरुण हे आपली पत्नी आणि मुलासह परतीच्या प्रवासाला निघाले आणि त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला आणि एका क्षणात हे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्यांची एक मुलगी होती, तिचं नाव सविता. आपल्या कुटुंबियांच्या निधनाची बातमी ऐकून ती पूर्णपणे खचून गेली. पण मग तिनं स्वतःला सावरलं आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं. पुण्यातच ती बालरोग तज्ज्ञ म्हणून कामाला लागली. सध्या ती विवाहित असून पुण्याचे प्रसिद्ध बिल्डर रणजित नाईक नवरे यांच्याशी तिचं लग्न झालं आहे. तिला नील आणि सानिया अशी दोन मुलं आहेत. या अपघातात आपण arun sarnaik सारख्या लोकप्रिय अभिनेत्याला गमावलं, पण आजही लोकांच्या ते स्मरणात आहेत. आजही लोकांच्या आठवणीत त्यांचे चित्रपट आणि गाणी आहेत. तुमच्याही आठवणीत हा अभिनेता आहे का? त्यांचा कोणता चित्रपट, भूमिका किंवा गाणं तुमच्या आठवणीत आहे? कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच 70 आणि 80च्या काळातला कोणता हँडसम अभिनेता तुम्हाला आवडायचा आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.